तू काय केलं मध्ये?
असे काय?
हा हा.
नाही तो.
नको, तिकडे जा, त्यांच्याकडे जा.
हांदळणी कशासाठी करतात माका सांगा.
काय माहिती.
सांगा, कशासाठी करतात?
आंब्यांका घाण राहू नये, मोहर स्वच्छ राहू साठी, आणखी काय?
मोहर स्वच्छ राहू त्याच्यासाठी ना. हे बघ.
घाण राहता का नये वर. मध्ये एका कीड मुंगी लागता.
बरोबर. आता फवारणी उद्या ना होतली परत?
कीड लागता नाही त्याका.
बरोबर. दिसता तर गेल्या वेळी सगळ्यांनी आंबे काढतानाचे व्हिडिओ बघितलेले होते. ह्या वर्षी आता हांदळणीचे व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ तेव्हा पाठीमागे करतात.